आपण कितीही मोठ्या शहरात असू दे, पण दिवाळी म्हटल्यानंतर आपण आपल्या गावाकडे नेहमी जातो. तसंच माझाही आजचा प्रवास सुरू झालेला आहे नाशिकपासून. तर संध्याकाळी 5:30ची बस आम्ही पकडली होती. स्लीपर बस आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आता स्लीपर बसनंच प्रवास करते. तर रात्री 12:30 झाले होते. त्यानंतर मी शूटच केला नाही. दुसऱ्या दिवशी धनतेरस होतं. मी पटकन घरामध्ये जी काय पूजेचं साहित्य लागणार होतं ते सगळं घेऊन आले आणि खूप मनोभावाने आणलं होतं. आणि यावर्षीची दिवाळी खूपच खास आहे, कारण की सगळं काही मी माझ्या मनाप्रमाणे आणि माझ्या आवडीप्रमाणे करत आहे. तर छानपैकी अशी छोटीशी धनतेरसची मी पूजा मांडणी करत होते. त्याचप्रमाणे मी पुण्यातल्या घरामध्ये छान अशी पूजा सगळी मांडली आणि हे सगळं माझं यूट्यूबचा जो पगार आहे तो मी इथे मांडला. आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शेअर करायच्या, येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. पण अजून एक कौतुकाची गोष्ट म्हणजे मुलांना आणि नवऱ्याला ज्यावेळेस आपण शॉपिंग करतो आपल्या पैशाने, ते एक वेगळ्याच लेवलचं सॅटिस्फॅक्शन असतं. तर सगळ्यांसाठी मी जवळपास 7,500ची खरेदी केली. रुद्रमाला पण मी एक छानसा असा फ्रॉक घेतला. शिवचरणला कपडे खूप आवडले. ऑलमोस्ट 7500चं बिल झालं होतं. सगळेच खुश, पण मी माझ्यासाठी फक्त एक सँडल घेतली 700 रुपयाची. माझ्यासाठी तिथे काही कपडे मला वाटलेच नाही जे मी गावाकडे घालू शकेल, कारण की इंडो वेस्टर्न होते आणि इतकं विजिबल गावाकडे छान वाटत नाही, म्हणून मी साडीच वेअर करेल. तुम्ही दिवाळीला काय वेअर करणार आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये. तर हे सगळं करेपर्यंत 12:30 वाजले आणि एक प्रमोशन शूट होतं. मी लिटरली 3:30ला झोपले प्रमोशन शूट करून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला कोल्हापूरला जायचं, म्हणजे आमरोळीला. धनतेरसच्या दिवशी मी काय खरेदी केलेली आहे हे तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.